पिल्लूच्या बोरस्नानचा विषय, दाद्याला म्हटलं तू दुकानात थांब, मी जाणार आहे जरा घरात. वहिनीने आणि चिनून काय केल्यात बघूया म्हटलं तर मस्तपैकी असं डेकोरेशन केलेले आहेत, पतंग बितंग लावलेले आहेत आणि एका बाजूला असं बॉक्सवरती बाबा आमचे गाणे ऐकत बसलेले आहेत. आणि पिल्लूचं आमचं चालूच होतं मध्ये कुडबुड कुडकुड कुडबुड आणि गाणे लावल्यावर असं बिंदास्त नाचत असते बघा. पिल्लू पिल्ले, ए पिल्लू पिल्लू ए पिल्लू ए पिल्लू, हस की हस, पिल्ले पिल्ले कुठे? पिल्लू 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 म्हणून मी दमलो. सगळेजण हाका मारायला तीत पिल्लू पिल्लू पिल्लू. पिल्लू शांतच बसलेलं, पिल्लू काय वरती बघा ना. मग सगळीजण एवढी जण आलेलीत बघा पिल्लूचं बोर स्नान करायला. मग एकवर एकवर सगळ्यांनी मिळून पिल्लूला ओवाळली, चिरमुरं बिरमुरं टाकलीत. मग सगळ्यांना असं उभारा म्हटलं आणि सगळ्यांचा असा व्हिडिओ घेतला, सगळ्यांना असं व्हिडिओत केलं आणि सगळ्यांनी मिळून पिल्लूचं असं बोर स्नान केलं बघा.
मस्त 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 मस्त.